राज्यात अनेक भागांमध्ये मोसमी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकरी देखील पेरणीची लगबग करत असून अनेक ठिकाणी पुरेसा पाऊस झालेला नसताना देखील शेतकऱ्यांनी पेरणीची मूठ हातामध्ये घेतली आहे. यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ देखील येऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी असं आवाहन कृषी विभाग करतंय.
शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की पेरणी करत असताना, येणाऱ्या हंगामामध्ये पेरणी करत असताना पाऊस एक 75 ते 100 मिलीमीटर पडल्यानंतरच पेरणी करावी, जेणेकरून जमिनीमध्ये जी ओल आहे ती ओल तयार झाल्यानंतर पेरणी जर केली तर दुबार पेरणीचं संकट आपल्यावरती येणार नाही. आपल्याकडे हवामान खात्यानं मान्सूनची परिस्थिती सांगितलेली आहे. या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याकडे मोठ्या चांगल्या प्रमाणात पाऊस येण्याची एक अंदाज वर्तवलेला आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे की पेरणीची घाई न करता 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी.
राज्याच्या अनेक भागांमध्ये समाधानकारक पाऊस झाला असला तरी बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी आहे. कमी पावसावर देखील शेतकरी पेरणी करत असल्याने दुबार पेरणीचं संकट ओढावू शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुरेसा पाऊस झाल्यानंतरच आपल्या शेतामध्ये पेरणी करावी व पेरणी करण्यापूर्वी बियाण्यांची उगवण क्षमता तपासून व बीज प्रक्रिया करूनच आपल्या शेतामध्ये सोयाबीन व इतर पिकांची पेरणी करावी असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय.
नुकताच आपला खरीप हंगाम 2024 सुरू होत आहे आणि या हंगामामध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी काही काळजी घ्यावी याविषयी थोडंसं मी सांगणार आहे. आता आपल्या कृषी सेवा केंद्रामध्ये खतं आणि बियाणं उपलब्ध झालेले आहेत. शेतकरी बांधवांना फक्त विनंती अशी आहे की ज्यावेळेस आपण कुठलीही निविष्ठा खरेदी करतो त्यावेळेस ती निविष्ठा खरेदी करत असताना त्या अधिकृत कृषी सेवा केंद्रातून खरेदी करावं आणि त्याचं पक्कं बिल दुकानदाराकडून अवश्य मागून घ्यावं. आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन हे दोन महत्त्वाची पिकं जालना जिल्ह्यामध्ये आहेत. याच्यामध्ये लागणारं कापसासाठी लागणारं बियाण्याचे पॅकेट्स आणि सोयाबीनसाठी लागणारं बियाणं हे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. या खरीप हंगामाकरता सर्व शेतकरी बांधवांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शेतकऱ्यांनी बियाणे व खते खरेदी करताना ते काळजीपूर्वक खरेदी करावे. तसेच पेरणी करताना देखील 75 ते 100 ml पाऊस झाल्यानंतरच आपल्या शेतात बियाण्यांची पेरणी करावी, ज्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ येणार नाही. कृषी विभागाने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी आपल्या शेतात बियाण्यांची पेरणी केली तर नक्कीच शेतकऱ्यांना आपल्या शेतातून भरघोस उत्पन्न मिळू शकेल. Narayan Kale, news 18 local, Jalna.